नमस्कार. शारदीय नवरात्राचा आज तिसरा दिवस. रंग आहे निळा आणि ह्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग आत्मविश्वास, शांतता, विश्वास, निष्ठा, ज्ञान आणि जबाबदारी हे दर्शवतो. तर ह्या अशाच विविध संस्थांची जबाबदारी आपल्या खांद्यांवर समर्थपणे पेलणारी एक काव्यदुर्गा आपल्यासोबत आज संवाद साधण्यासाठी इथे आहे. त्यांचं नाव आहे सौ सुषमा कौस्तुभ दातार. तर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही वेगवेगळ्या संस्थांमध्ये कार्यरत असता. मुळात आपण आज जिथे बसलेलो आहोत त्या आपटे वाचन मंदिरच्या देखील तुम्ही अध्यक्षा म्हणून काम बघता. तर विविध क्षेत्रात काम करत असताना एक महिला म्हणून तुम्हाला कधी काही अडचणी आल्या का? किंवा तुम्हाला काय वाटतं की एक महिला म्हणून तुम्ही इतक्या गोष्टींना एकत्रपणे तुम्ही कसं सक्षमपणे हाताळू शकता?
प्रथमतः मी हे म्हणेन की महिला म्हणून असा कोणताही प्रॉब्लेम आपल्याला येत नाही. आपली आपल्या कामावर निष्ठा असली आणि आपले प्रयत्न हे प्रामाणिक असले की अशा प्रकारची सगळ्या गोष्टी आपल्याला अनुकूल होतात आजूबाजूच्या, असा अनुभव मला तरी आहे. आणि कॉलेजमध्ये असल्यापासूनच मला ह्या सगळ्याची आवड होती आणि सासरी लग्न होऊन आल्यावर सुद्धा घरात वातावरण तसंच असल्यामुळे मला ह्या गोष्टी पुन्हा करता आल्या आणि जो प्रयत्न करतो त्याच्या पाठीशी देव उभा राहतो यावर माझा विश्वास आहे. आणि म्हणूनच या एवढ्या तिन्ही संस्था, गंगामाई महिलालय असेल किंवा लायन्स असेल किंवा आपटे वाचन मंदिर असेल, याचा अध्यक्ष म्हणून काम करताना मला माझ्या सहकाऱ्यांचं अतिशय चांगलं सहकार्य लाभलं आणि त्याबद्दल मला खरोखरच खूप आनंद आहे.
बरोबर. खरंच खूप छान. तर आता एक थोडंसं तुम्ही ज्येष्ठ म्हणून किंवा एक इतक्या ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे, विविध वयोगटातील व्यक्ती असतील किंवा विविध क्षेत्रातील स्तरावरील व्यक्ती असतील, तर या सगळ्यांसोबत काम करत असताना तुम्ही नक्कीच खूप काहीतरी शिकला असाल. तर त्यातलं तुम्हाला आपले जे आजचे सगळे व्ह्युअर्स आहेत तर त्यांना तुम्हाला काही संदेश द्यायला आवडेल का?
नक्कीच आवडेल. अगदी गंगामाई महिलालय याच्यातर्फे गंगामाई विद्या मंदिर ही 1200 मुलांची जवळजवळ शाळा, प्राथमिक शाळा चालवली जाते. तर त्या छोट्या मुलाकडून सुद्धा शिकण्यासारखं आहे. प्रत्येकाला देवानं वेगवेगळ्या क्वालिटीज दिलेल्या आहेत आणि त्या प्रत्येकाची ती क्वालिटी शिकण्यासारखी असते, ते त्याचं बलस्थान असतं.
बरोबर.
ते सगळंच्या सगळं आपल्यात नाही येणार, पण त्याचा थोडाफार आपल्यावर उपयोग होऊ शकतो आणि त्याप्रमाणे त्यांच्याकडनं काम करून घेता येतं. त्यामुळे बालादपी सुभाषितम याच्याप्रमाणे लहान मुलाकडनं सुद्धा आपण शिकत राहिलं पाहिजे.
म्हणजे आपण कायम शिकण्याच्या मोडमध्ये जे ते असलं पाहिजे, विद्यार्थी दशेत आपण कायम राहिलं पाहिजे.
विद्यार्थी आपण राहिलं पाहिजे, कायम राहिलं पाहिजे.
बरोबर. तर आपण कविता वाचनाकडे वळूयात.
नक्कीच.
डॉक्टर सुजित सौंदत्तीकर यांच्या असरगंध या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या काव्यसंग्रहातील चाफा ही कविता आज आम्ही सादर करत आहोत.
शीर्षक आहे चाफा. खरे बोलून जर दुखावणार असेल मन, खरे बोलून जर दुखावणार असेल मन, चाफ्याने काही बोलू नये.
सरळ मार्गी जाताना बोचणार असतील काटे, सरळ मार्गी जाताना बोचणार असतील काटे, चाफ्याने तिथे चालू नये. सुगंधाला भुलून विखारी, सुगंधाला भुलून विखारी, अंगावर मिरवणार असतील सर्प, चाफ्यानं मनसोक्त फुलू नये.
वा.
मोजक्या शिल्लक आमराईत, मोजक्या शिल्लक आमराईत, ओळख हरवण्याचे असेल भय, ओळख हरवण्याचे असेल भय, चाफ्याने फुलून जाऊ नये. केतकीच्या मधुर गंधाने गुदमरणार असेल जीव, केतकीच्या मधुर गंधाने गुदमरणार असेल जीव, चाफ्याने सुवास लेऊ नये.
वा.
झिम्मा फुगडी घालताना, झिम्मा फुगडी घालताना शिणणार असेल काया, शिणणार असेल काया, चाफ्याने खेळात गुंतू नये.
वा.
स्वीकारताना प्रत्येक आंदण, स्वीकारताना प्रत्येक आंदण, उणे आहे जीवनात काही, उणे आहे जीवनात काही, चाफ्याने विचार करू नये.
बरोबर.
अंतरीचे जाणवे आधी, अंतरीचे जाणवे आधी, असूयेने जग बाहेरचे, चाफ्याने मुळी पाहू नये. सकल नात्यात देव पहावा, सकल नात्यात देव पहावा, भावमनी तव शुद्ध असावा. सकल नात्यात देव पहावा, भावमनी तव शुद्ध असावा, करावे प्रयत्न होण्या ईशस्तम, करावे प्रयत्न होण्या ईशसम, परमात्म्याचा तो अंश शोभावा, परमात्म्याचा तो अंश शोभावा.
वा.
सत्य केवळ बोलेल चाफा, सत्य केवळ बोलेल चाफा,
सन्मार्गावर मग चालेल चाफा.
अस्तित्व नाही उरले जरी, अस्तित्व नाही उरले जरी, कर्तृत्वाच्या सुगंधाने फुलेल चाफा, कर्तृत्वाच्या सुगंधाने फुलेल चाफा.
कर्तृत्वाच्या सुगंधाने फुलेल चाफा, कर्तृत्वाच्या सुगंधाने फुलेल चाफा. धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर मग पुन्हा एक वेगळ्या क्षेत्रातील काव्यदुर्गेशी संवाद साधण्यासाठी आपण पुन्हा उद्या भेटू इथेच.
त्यासाठी Sujeetसर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर लिखावट 22 या पेजला फॉलो करा.
लिखावट 22. धन्यवाद.
धन्यवाद.